सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आमची गावाकडची सकाळ. ही भाजी गरम करायला ठेवली तव्यावरती आणि इकडे पाणी गरम करायला ठेवलं आहे. वाटाणा शिजत घालायचा आहे. आत्यानी छान असं पीठ भिजवून ठेवलं आहे चपातीसाठी आणि आज बनवायची आहे मस्त ही वाटाण्याची भाजी. हा वाटाणा वाळलेला वाटाणा भिजत घातलेला आहे. आता याला मीठ घालून शिजत घालायचं आणि नंतर छान भाजी बनवायची वाटाण्याची, चपाती, भाकरी. आणि तिकडे आत्यांचं चालू आहे मस्त असं भांडे पुसायचं काम. सकाळचं छान असं गावाकडचं वातावरण, जनावरं ही दारामध्ये अशी असती गावाकडची सकाळ खूप छान अशी. आणि चला आता मा माझं दाखवते मी तुम्हाला स्वयंपाक. चपात्या बनवून घेतल्या आणि नंतर छान मग बनवून घेतल्या चार पाच भाकरी. थोडीशी कांद्याची पात पण बनवायची. काल कांदा चिरत होतो, मग आत्याने छान अशी कोवळी कोवळी कांद्याची पात आणली, धुवून घेतली, चिरून ठेवली आहे. आणि इकडे माझ्या चपात्या खूप साऱ्या बनवून झाल्या आहेत. मग नंतर भाकरी बनवल्या आणि तूर डाळ घातलेली मी भिजत कांद्याच्या पातीसाठी. हे बघा छान माझ्या अशा भाकरी, हे बघा माझ्या चालू आहेत चुलीवरच्या भाकरी. आणि त्यात ह्याच्यामध्ये कांद्याच्या पातीत घालणार आहे मी तूर डाळ. तुम्ही कोणती घालता ते पण मला नक्की सांगा. आमच्याकडे जास्त तूर डाळ आहे, मग आम्ही जास्त तीच वापरतो. हे बघा माझ्या झालीत भाकरी बनवून. आता वाटाणा पण बघते जा शिजलाय का, मीठ घालून वाटाणा शिजत घातलेला आहे. आरावरती छान असा वाटाणा शिजून निघलेला आहे. हे बघा मस्त असं आर पडला होता, मग तिकडेच वाटाणा शिजत घातला. आणि इकडे मी मा ह्याला कांद्याच्या पातीला फोडणी घातली, लसूण लसूण घातला, कांद्याची पात घातली, तूर डाळ घातली, नंतर लाल तिखट आणि शेंगदाण्याचं कूट घालायचं. मिरची नाही आहे त्याच्यामुळे मी लाल तिखटचीच बनवणार आहे कांद्याची पात. तुम्ही कांद्याची पात कशी बनवता ही मला नक्की सांगा. तर वाटाण्याची भाजीला पण फोडणी मारून घेतली. हे बघा कांदा चिरून घेतला, लसूण, कढीपत्ता, जिरी, मोहरी अशी फोडणी घातली, कोथिंबीर नाही आहे. आणि मग नंतर का फोडणी घालताना मी थोडासा वाटाणा काय केला, कुस्करून टाकला, म्हणजे भाजी अशी थोडीशी मिळून येते. आणि मग गेलो रानामध्ये सगळं काम आवरून. आत्याने आणले ज्वा ज्वारी, तिकडं मी लांब वाळत टाकली होती शेळ्या खातील म्हणून. तर ज्वारी घेऊन आल्यात, आम्हाला ज्वारीचं दळण करायचं आहे. फोनसोबत नसल्यामुळे टाईम कळला नाही, उजेड तोपर्यंत बसलो कांदा चिरत. मग घरी येऊन आम्हाला ज्वारीचं दळण निवडायचं होतं. हे बघा ही आमची मांजर, हिला काल काय झालं होतं काय माहिती, खूप वेड्यासारखी करत होती. मला तर वाटलं ही जाती का काय, पण नशीब देवतारी त्याला कोण मारी. आता दोघीजणी मिळून आम्ही ज्वारीचं दळण निवडणार आहे. द उन्हात घातली होती ज्वारी, थोडेसे किडे झालेत, मग म्हणलं जातानाच उन्हात घालून गेलो, म्हणलं येऊसपर्यंत छान वाढेल. आता ज्वारीचं दळण निवडणार आहे आम्ही दोघीजणी मिळून पटपट एक अर्ध्या तासात. इकडे छान शेळ्या बघा मस्त अशा बाहेर सोडल्या ना शेळ्या चरायला, खूप छान अशा खाऊन येतात. हे बघा पोटं बघा यांची खाऊन कशी फुगलेली आहेत. कारण इथं घरी किती पण आणून टाका शेळ्यांना काही उपयोग होत नाही. मग मामा काय करतात, बरोबर त्यांना आहे ना फिरवून आणून बांधून टाकतात आणि मग त्यांचं काम करतात. तर असं चालू होतं आमचं दोघींचं दळण निवडायचं. रानात आज आम्ही गेलो होतो कांदा चिरायला. आम्ही दोघीच आहे, बायका नाही आहेत. हे बघा छान असं आत्याने पटपट सुपाने पाकडून घेतलं, मी त्यातले खडे काढले. असं मिळून आम्ही दोघींना दळण निवडलं तरी उशीर झालाच. मग काय टॉर्च लावूनच दळण निवडलं, कारण आज द दळण द्यायचंच होतं, ज्वारीचं पीठ संपलेलं होतं. तर छान असं संध्याकाळचं गावाकडचं वातावरण कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. श्री स्वामी.